नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळाच्या गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना श्री राजन देशमुख यांच्या माध्यमातून नुकतंच वह्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी संस्थेचे सचिव श्री मंगेश देशमुख, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कसबजे, प्राचार्य श्री दिलीप ढाकणे, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक आदी मान्यवर उपस्थित होते. शहरवासी झाली तरी माणसं आपलं गाव, आपली मूळ विसरत नाहीत. तळ्याचं सखाराम देशमुख कुटुंबीय याचं उत्तम उदाहरण म्हणता येईल. गावाचा विकास व्हावा, गावातल्या मुलांना शिक्षणासाठी मदत मिळावी या उद्देशानं दरवर्षी देशमुख कुटुंबीय तळा येथील तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या विद्याशाखेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटपांचं कार्य न चुकता करत असतात. यावर्षीही प्रत्येकी पाच हजार शंभर रुपये प्रमाणे कुटुंबातील सदस्यांनी पस्तीस हजार सातशे रुपयांचे विद्यार्थ्यांना गणवेश आणि वह्यांची मदत केल्यानं संस्थेच्या सर्व मान्यवरांनी त्यांचे आभार मानले. कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी नेहमी तत्पर असणारे शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कसबजे यांच्या मागणीनुसार गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करत असल्याचं श्री राजन देशमुख यांनी सांगितलं. यावेळी संस्थेचे सचिव श्री मंगेश देशमुख आणि चेअरमन श्री महेंद्र शेठ कसबजे यांनी विद्यार्थ्यांना सर्व प्रकारची शैक्षणिक मदत केली जाईल असा विश्वास दिला. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
हुशार आणि गरजवंत विद्यार्थी. मी सर्वप्रथम राजन देशमुख यांचा परिचय करून देतो. भारताचे गव्हर्नर सी डी देशमुख, अर्थमंत्री यांचे ते नातू आहेत. सी डी देशमुखांचं घर आपल्या तळ्यात आहे, तुम्हाला माहिती आहे का? पहिले सी डी देशमुख पहिले गव्हर्नर होते हे माहिती आहे का? की ज्यांचा नोटीवरती सही होती असे थोर सुपुत्र सी डी देशमुख यांचे ते नातू. शिक्षणाची पहिल्यापासून आवड आणि सी डी देशमुख जेव्हा तेव्हा अकरावी बोर्ड होतं, म्हणजे आता एस सी सी दहावी आहे, तेव्हा अकरावी होतं. तेव्हा निकालाच्या दिवशी, आता हे ऑनलाईन निकाल नव्हते, पण त्यावेळेस त्यांनी त्यांच्या शिक्षकांना पहिले विचारलं जाऊन की दुसरा कोण आला, मला त्याचं अभिनंदन करायचं, पहिला मी आलेलाच आहे. म्हणजे किती कॉन्फिडन्स होता, अख्ख्या देशात पहिला आलेले ते सी डी देशमुख होते. शंभर टक्के गुण मिळवणारा हा तळ्याचा सुपुत्र भाग्यविधाता आपल्या तळ्या गावात होता आणि त्यांच्याच कुटुंबियांकडून आपल्याला या वह्या वाटप होत आहेत. वह्या वाटप करत असताना त्यांची अशी मनोमन इच्छा आहे की आत्ता जर तुम्हाला पन्नास टक्के ऐंशी टक्के असतील तर मी वह्या दिल्यानंतर तुम्ही मला मार्क द्यायचे, मग तुमचे आता ऐंशी असतील तर तुम्हाला या चालू वर्षामध्ये नव्वद टक्क्यापर्यंत तुम्ही पोचलेच पाहिजे. तर त्याची इच्छा अशी असते की मुलं माझ्या दिलेल्या वस्तूंपासून, शालेय उपयोगी वस्तूंपासून त्यांना चांगला उपयोग होऊन चांगल्या पद्धतीने ते पास झाले पाहिजे, यासाठी त्यांनी त्या वह्या दिल्यात की त्या तुम्हाला मिळत नाहीत, तुमची परिस्थिती नाही म्हणून त्यांनी दिलेलं नाही. आज पंचवीस हजार रुपयाच्या वह्या त्यांनी त्यांच्याकडून फोन लावून मला सांगितलं तुमचा फोन आला नाही. बोलो सर college एक तारखेला होणार आहे, मी अगोदरपासून तुम्हाला कशासाठी फोन लावू? मला त्यांनी पंधरा तारखेला फोन केला की वह्यांचं काय? बोलो नाही, एवढ्यात काय गरज नाही, तुम्ही पाठवणार त्या पडून राहणार. मग त्यांनी मला अठ्ठावीस तारखेला बरोबर वह्यांचं पार्सल आलं, वह्या पंचवीस हजाराच्या आल्या. आता त्या वह्या घेतल्यानंतर आणखीन देणारे भरपूर इथे आहेत संस्थेला. संस्थेने असं रोपटं तयार केलेलं आहे की कोण नाही कोणतरी कोणत्या तरी वस्तू माध्यमातून आपल्याला बक्षिसं देतो. आता दहावीमध्ये तळ्यात शिकलेल्या मुलींना भरपूर बक्षीस मिळाली. चांगलं का कार्य करा, मग खेळात असो, सांस्कृतिक कार्यक्रमात असो, अभ्यासात पण पाहिजे. अशी बक्षिसं निरनिराळी आपल्याकडनं या संस्थेच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. संस्थेने भरपूर काही तुमच्यासाठी करून ठेवलेलं आहे. अन्य कुठच्याही कॉलेजमध्ये अशा सुविधा नाहीत. आज इथली लॅब बघा, नंतर लायब्ररी बघा, शाळेचे रूम बघा, प्रत्येक रूम संगणक म्हणजे कॉम्प्युटरवरती आपल्याला शिकवलं जातं आहे. अशी सुविधा कुठेही नाही. आमचे सचिव त्यासाठी धडपडत असतात, अध्यक्ष धडपडत असतात. प्रत्येकजण जो जो ज्या ज्या माध्यमातून काय देणगीचा ओघ वाढेल ते बघत असतो आणि त्यात त्याचा वापर आपल्या होतकरू आणि हुशार विद्यार्थ्यांना कसा होईल याच्याकडे आमचं लक्ष असतं. शिक्षकसुद्धा चांगल्या प्रकारे शिकवतात. आज सतत सात वर्ष बारावीचा निकाल रायगड जिल्ह्यामध्ये एक नंबरने Tala कॉलेजचा लागलेला आहे. असाच तुम्ही जर चांगल्या प्रकारे अभ्यास केला तर हाही नंबर ह्यावर्षी आपल्याला टिकवता आला पाहिजे. बारा बारावीचे विद्यार्थी यावर्षी करतीलच, तुम्ही पुढल्या वर्षी बारावीला जाणार आहात, तर त्यामुळे सुद्धा आपल्याला सगळ्यांना शंभर टक्के पास व्हायचे आहे एवढं मनापासून तुम्ही निर्धार करा आणि जास्तीत जास्त मार्क कसे मिळतील आणि आपण आपल्या शाळेचं, गावाचं, आईवडिलांचं नाव कसं रोशन करू याच्याकडे लक्ष द्या. आणि ज्या ज्या वह्या दिल्या जातील, फक्त रोज कॉलेजला यायचे आहे, कॉलेजची शिस्त पाळायची आहे. पंधरा ऑगस्टपर्यंत तुम्हाला मुदत दिली, ज्यांच्याकडे ड्रेस नाहीत त्यांनी पंधरा ऑगस्टच्या आधी ड्रेस शिवायचे.
आज तुम्हाला बहुतेक सगळे बाहेर गा खेडेगावातले असावेत, ह्या आजूबाजूच्या परिसरातले सगळे तुम्ही आहात. आज तुम्ही शालेय जीवन तुमचं बालपण संपवून नवीन कॉलेजच्या माहोलमध्ये प्रवेश केलेला आहे. तर हे प्रवेश करताना तुम्हाला या संस्थेचं नाव आणि तुम्ही निवडलेल्या फॅकल्टीमध्ये म्हणजे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स यामध्ये तुम्हाला प्रावीण्य मिळवायचं आहे. ह्या संस्थेची गुणवत्ता जी आहे ही कायम अबाधित राखायची आहे. ती कशी आहे की आज सायन्सचा गेली पाच सहा सात आठ वर्ष शंभर टक्के रिझल्ट आहे आणि इतर सुद्धा विष आर्ट्स कॉमर्सचा सुद्धा ऐंशी नव्वद पंच्याण्णव टक्के वगैरे रिझल्ट असतो.
तर ती परंपरा आपल्याला कायम राखण्याचं काम तुमच्याकडनं आम्ही अपेक्षित करतो. तुमचे विद्यार्थ्यांचे पण हक्क आहे, त्या हक्काने तुम्ही आमच्याकडे संस्थेकडे मागणी करायची की आम्हाला हे हे पाहिजे, तर आम्ही ते पुरवण्यास तयार आहोत. आता तुमच्या हात हक्क काय काय आहे, तुम्हाला इतर सुविधा, आता त्या आत्ताच्या नवीन ह्या युगाप्रमाणे आज नवीन सुविधा म्हणजे आज प्रत्येक विद्यार्थी प्रत्येक विद्यार्थी हा कॉम्प्युटराईज कॉम्प्युटरचं ज्ञान असणारा पाहिजे आणि ह्या ज्ञान असणारा पाहिजे. म्हणून ह्या ह्याच्यासाठी आम्ही तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना सर्व विद्यार्थ्यांना आम्ही त्या पद्धतीत इथे कॉम्प्युटरचं बेसिक शिक्षण दिलं जाणार आहे. त्या ह्या कॉम्प्युटरचं सांगितलं, ह्या इथे तेवीस कोर्सेस आहेत आपले इथे वेगवेगळे, तीन महिन्याचे आहेत, सहा महिन्याचे आहेत, आठ महिने वर्षाचे आहेत, दोन वर्षाचे आहेत. हे सगळे तुम्ही ह्या पहिल्या अकरावीच्या वर्षात हे करून घ्या, म्हणजे तुम्हाला बारावीचं वर्ष जे आहे हे त्या म्हणजे ते मार्क मिळवण्याच्या दृष्टीने तुम्हाला फार उपयोगी आहे. आज आपण इथे आपल्या याच्या अंडर नाईन्टी म्हणून क्रिकेटची मुलींची लेदर बॉलची आपण इथे टीम उभी करत आहोत आणि त्या टीमच्या दृष्टीने तिने कॅप्टन आहे ती. हा तुम्हाला एक चांगला ॲडव्हान्टेज आहे की आता त्या कॅप्टनच्या ह्याच्यात तुम्ही लेदर हे इथे आपण एक टीम तयार करत आहोत मुलींची. स्पेशली सगळ्या मुलींना माझं सांगणं आहे, तुमच्याकडे जर कौशल्य असेल तर तुम्ही क्रिकेटच्या टीममध्ये सहभागी घ्या. अकरावी आर्ट्स कॉमर्सच्या ज्या मुली आहेत त्यांना विशेषतः मला सांगायचं आहे की तुम्ही ह्या ह्या वर्षी तुम्ही त्या टीममध्ये सहभाग घ्या. त्याचबरोबर खो खो आहे, कबड्डी आहे, आता इव्हन ॲथलेटिक्स. आता तुम्ही बाहेरगावून येता, सकाळच्या वेळात येता, सकाळच्या जवळचं गाव असेल तर तुम्ही जर रनिंग करत आलात तर तुमची ॲटोमॅटिकली तुमची स्ट्रेंथ वाढते आणि तुम्ही त्या पद्धतीत स्पर्धेमध्ये उतरू शकता. आता यामध्ये आज बघायला आजच तुम्ही आता बघितलं की कालचा आपला क्रिकेटच्या वर्ल्ड कपमध्ये आपण बक्षी हे विश्वविजेते झाल्याबरोबर आज त्या त्या काय पब्लिकचं म्हणजे मरीन ड्राईव्ह तुम्हाला माहिती असेल, फुल अख्ख्या एअरपोर्टपासून मुंबई नरिमन पॉईंटमध्ये अख्ख्या संपूर्ण रस्त्याचे तुडंब भरले होते.
पाच हजार पब्लिक होती.
म्हणजे किती गर्दी होती त्याची काही कल्पना नाही. वानखेडेमध्ये तर वानखेडे स्टेडियम चाळीस हजारचं आहे, ते तर भरून ओव्हरफ्लो होत होतं. किती चेंगराचेंगरी झाली, काय झाली याचं काय, पण ते सहन करत की आपल्या ह्या क्रीडा ह्याला प्रोत्साहन देण्यासाठी, त्याला बघण्यासाठी एवढ्या ह्याचं. आता सूर्यकुमारने जो कॅच घेतला त्याचबरोबर आपल्या लेडीज टीममधल्या एका, तिचं मला नाव नाही माहिती आता, त्याच्यात हां वंदना, तिने पण ह्याच टाईपचा कॅच घेतलेला आहे.
मंदाना मंदाना मंदाना
आज तो कॅच जो घेतलेला आहे ह्याची प्रॅक्टिस सुद्धा काय, सूर्यकुमारने पन्नास कॅचेस ह्या टाईपचे घेतले, त्याला ट्रेनिंग दिले. राहुल द्रविडचं त्याच्यात श्रेय आहे ह्या सगळ्या. म्हणजे तुम्हाला कोच मार्गदर्शन हे गरजेचं असतं. त्या पद्धतीत आपण इथे तुम्हाला क्रिकेटची टीम आपल्याला आपल्या रायगड जिल्ह्यातली एक नंबरची टीम, गेल्या वर्षी आपण गेलो होतो ते बऱ्याचशा दोन नंबरपर्यंत पोहोचल्या मुली, काही गोष्टीमुळे काही तेवढी प्रॅक्टिस नव्हती, पण प्रॅक्टिस जर केली तर तुम्ही शंभर टक्के यश मिळवाल ह्या ह्याच्यात मला खात्री आहे. आणि तुम्ही अकरावी बारावी अकरावीच्या विद्यार्थी आर्ट्स कॉमर्सच्या विद्यार्थिनींना मला मुख्यतः सांगायचं आहे की तुमची टीम मला ह्या वर्षी पाहिजे. शिकवण जबाबदारी आहे ह्याच्यात, ही गोष्ट लक्षात घ्या. नुसतं काय त्या हे नाही, पण दहा टक्के मार्ग वाढ मार्क वाढतात.
द्यायचे आहेत ना सगळे कॉलेजचे पोरं घ्या, पंकजच्या पोरीला वरती नाव द्या त्यांना आमच्या इथले.
आणि आजच आता मी न्यूज बघितली, ऑलिम्पिकला सुद्धा ह्या खेळाडूंना त्या सुवर्ण पदक विजेत्याला एक्केचाळीस लाख रुपये मिळणार आहेत.
वर्ग वर्ग भरले तो वर्ग वर्ग भरले तर काय करायचं? तो म्हणजे वरती जाऊ द्या, नाव वरती वरती द्या. आहे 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 तो दिला लिहिलं त्यांना
हा एक्केचाळीस लाख रुपये मिळणार आहेत सुवर्ण पदक विजेत्या ऑलिम्पिकच्या ह्या. म्हणजे ऑलिम्पिक क्रीडा ऑलिम्पिक सुद्धा म्हणजे केवळ क्रिकेटच्याच विद्यार्थ्यांना नाही तर बाकीच्या स्पर्धा पण, ज्या स्पर्धा आहेत त्यांना पण ते बक्षीस. आणि इथे आर्थिक स्रोत फार मोठं आहे. आता त्याच ह्या क्रिकेटमध्ये I P L आहे, हे आहे, त्याच्यामुळे क्रिकेटच्या ज्या विद्यार्थी विद्यार्थिनी असतील त्यांना फार स्कोप आहे. आणि क्रिकेट तर सर्वसामान्य प्रत्येक घरात आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला हौस आहे. तुम्ही जेवढे विद्यार्थी याल तेवढ्यांना आम्ही ट्रेनिंग द्यायला हो आहे ना, तर त्या हा मार्गदर्शन करू.
सुतार, विनायक सुतार आहेत ट्रेनर.
प्रत्येकाने आपला हा मोबाईल हा मोबाईल इतर गोष्टीसाठी न वापरता फक्त अभ्यासासाठी, त्याचं जे काही असेल त्याच्यासाठी. आणि तुम्ही तुमच्याबरोबर आणायचा नाही आहे मोबाईल, आणला तर तुम्हाला इथे जमा करायला लागेल आणि त्याच्यानंतर तो तुम्हाला जाताना मिळेल. तरी.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.